घिसाडघाईमध्ये मनोज जरांगे पाटलांच्या दबावाला बळी पडून सरकारनं जर मराठ्यांचा समावेश कुणबी प्रवर्गात करण्याचा अथवा त्यांना ओबीसी टाकण्याचा निर्णय घेतला आणि त्या निर्णयाच्या विरोधामध्ये कुणी कोर्टात गेलं तर त्याच वेळी आजवर ज्यांच्या ज्यांच्या कुणबी नोंदी आढळून आल्यात आणि ज्यांनी प्रमाणपत्र मिळवलेत त्या सर्व प्रमाणपत्रांवर होल्ड लागू शकतो, त्याला स्थगिती येऊ शकते.
कसं आहे, याच्यामध्ये तुम्ही घिसडघाई करू नका. हे समजा घाईघाईने चला सरकारनं दबावात येऊन दिलं जरी आणि एक कोणी माणूस कोर्टात जर गेला, आमचे आत्ता जे लाखो कुणबी दाखले ते सगळे होल्ड होतील हो, आमचं प्रचंड नुकसान होईल. आम्ही
म्हणजे हे अजित चव्हाण भाजपाचे प्रवक्ते जे भय दाखवतायत ते भय म्हणजे कुठंतरी मनोज जरांगे पाटलांच्या गरजवंतांच्या लढ्यामध्ये फूट पाडण्याचा हा डाव आहे का? आणि हे अजित चव्हाण म्हणतायत की वाशीचा गुलाल जो उधळला तो चुकीचा होता, घिसाडघाईमध्ये घेतलेला निर्णय होता आणि त्यामुळं EWSचं आरक्षण गेलं, हजारो विद्यार्थ्यांचं नुकसान झालं.
अशाच घिसडघाईमुळे गुलाल उधळला, तुम्ही तो एक GR घेतला, मराठवाड्याचा प्रश्न सुटत होता, तो का सुटला नाही तो विचारला पाहिजे. आमचे हे सगळे अभ्यासू नेते जे या अभ्यासू नेत्यांना सरळ वळसणीला टाकून दिलेलं आहे. बाबांनो, हा प्रश्न समाजाचा आहे, कुठल्या एका माणसाला हिरो करण्याचा नाहीये. आमचे
नेतृत्व बाजूला टाकली आहेत, अभ्यासू लोक बाजूला गेली आहेत आणि त्यामुळं मराठा समाजाचं खूप मोठं नुकसान होत आहे. मराठवाडा पूर्णपणे कुणबीमधून टाकण्याचा GR सरकार काढणार होतं आणि तसा GR तयार पण झाला होता आणि मग हा GR कुणामुळे रोखला गेला तर तो जरांगे पाटलांमुळे रोखला गेला असं अजित चव्हाण सांगतायत.
याच्यामध्ये एक धोका आहे बघा, आमचा मराठवाड्याचा प्रश्न सुटला असता, आम्हाला GR मिळाला होता, तो कुणाच्यामुळं नाही सुटला हे सुद्धा समाजानं लक्षात घेतलं पाहिजे.
म्हणजे सरकारनं GR तयार केला होता आणि मराठवाड्यातले सरसकट कुणबीमध्ये त्यांचा समावेश करण्याचं ठरवलं होतं, पण मनोज जरांगे पाटलांनी ते होऊ दिलं नाही असं अजित चव्हाण जे सांगतायत ते म्हणजे कुठंतरी मराठवाड्यामधून जो मनोज जरांगे पाटलांना जास्तीचा पाठिंबा मिळतोय त्यामध्ये कुठंतरी फूट पाडण्याचा त्यांचा कट दिसून येतोय का, याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, हे अजित चव्हाण म्हणजे अक्षरशः स्वतःला म्हणजे ते मराठा सांगतायत, मराठा आहेत, ते 96 कुळी सांगतायत, पण ते गरजवंत अजिबात नाही आहेत. ते देवेंद्र फडणवीसांचे पाईक म्हणून ज्यावेळी बोलतात त्यावेळी त्यांनी त्यांच्याकडनं हे बोलणं साहजिक आहे, पण त्यांनी आज एक नवीनच खूळ काढलं. खूळ त्यांनी असं काढलं की अतिशय खालच्या पातळीवर टीका करत होता हा व्यक्ती आतापर्यंत. जरांगे पाटलांवर इतक्या थर्ड क्लास पातळीची टीका केली, म्हणजे जरांगे पाटलांनी न काढलेली देवेंद्र फडणवीसांची आई, त्यावरून त्यांचा एवढा मोठा प्रचंड राग, परंतु तोच राग जरांगे पाटलांवर व्यक्त करताना जरांगे पाटलांना छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण करून देणारे हे नग यांनी अक्षरशः हे आमचं म्हणजे हे नेतृत्व आमचं म्हणजे हे बेना आमचं नेतृत्व असू शकत नाही, म्हणजे इतका नीच पातळीवरची टीका केली. आणि हे स्वतःला मराठा म्हणून सांगतंय, शहाण्णव कुळी मराठा म्हणून सांगतंय. म्हणजे सांगणं आणि असणं यामध्ये आम्हाला आता मला तर काही सांगता येणार नाही सत्य वस्तुस्थिती काय असेल ते, परंतु ते तसं सांगतायत. मग जर हे आत्ता म्हणतायत की हे मनोज जरांगे पाटील यांनी ते आरक्षण रोखलं गेलं, म्हणजे मराठवाड्याला ओबीसी मधनं आरक्षण मिळणार होतं, तसा GR तयार झाला होता, मग तो केवळ आणि केवळ मनोज जरांगे पाटलांच्या हेकेखोरपणामुळे तो अंमलात आला नाही. जर यामध्ये जे अजित चव्हाण सांगतायत देवेंद्र फडणवीसांचे हे जे काय म्हणावं त्यांना, अंकित म्हणा, गुलाम म्हणा, काय पाळीव म्हणा, काय म्हणायचे ते म्हणा, पण जे बोलतात ना ते म्हणतायत की GR तयार होता पण जरांगे पाटलांमुळे निघाला नाही. एक वेळेस मान्य करू हे अजित चव्हाण म्हणतायत त्यामध्ये तथ्य असू शकतं, पण मग मनोज जरांगे पाटलांचा तेवढा शब्द सरकार ऐकतं, म्हणजे मराठवाड्याला देऊ नका सर्व महाराष्ट्राला द्या एवढा शब्द ऐकतं, तर मग मनोज जरांगे पाटलावर कुरघोडी करण्यासाठी मनोज जरांगे पाटील नको म्हणत होते, पण मनोज जरांगे पाटलाच्या विरोधात जाऊन आम्ही हा निर्णय घेतला, असं का बरं त्यांनी केलं नाही? प्रत्येक निर्णय जर त्यांचा तसा घेत असतील, मनोज जरांगे पाटील म्हणाले होते ना की ते जे गुन्हे दाखल केलेत माघारी घ्या, घेतले का? नाही घेतले. मग मनोज जरांगे पाटलांचं हे नाही ऐकलं आणि हे ऐकलं, असं कसं होऊ शकतं का? ऐकलं तर सरकार ऐकतं म्हणावं लागेल, नाहीतर नाही ऐकत म्हणावं लागेल. म्हणजे केवळ आणि केवळ मराठवाड्यातल्या मराठ्यांचा समावेश कुणबीमध्ये होणार होता, पण तो मनोज जरांगे पाटलांनी होऊ दिला नाही, असा जो आरोप केला जातो तो कुठेतरी या आंदोलनामध्ये फूट पाडण्याचा हा कट किंवा हा डाव नक्कीच आहे. आणि जो वाशीचा गुलाल उधळला आणि तो GR जो दिला, हातामध्ये कागद दिला, तो चुकीचा होता म्हणणारे हे महोदय त्या देवेंद्र फडणवीसांना, म्हणजे या देवेंद्र फडणवीसांच्यावर जो आरोप केला जातो की देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेंना निर्णय घेऊ दिला नाही किंवा त्यांनी मराठ्यांना आरक्षण देऊ दिलं नाही, त्यामध्ये कुठंतरी यावरनं ही या आरोपाला बळ मिळतंय.
कारण तो GR किंवा सगळे सोयऱ्याचा जो कागद दिला तो देवेंद्र फडणवीसांनी केलेली फसवणूक होती. कारण एकनाथ शिंदेंना पुढचं कामच करू दिलं नाही. ती फसवणूक सुद्धा या देवेंद्र फडणवीस सरकार म्हणजे मुख्यमंत्री जरी एकनाथ शिंदे असले तरी ती मुख्यमंत्री होते, पण त्यांचा सगळा कारभार हे देवेंद्र फडणवीसच चालवत होते ना. आणि जर मग हे होऊन सुद्धा म्हणजे EWSचं आरक्षण गेलं जरांगे पाटलांमुळे गेलं, म्हणजे जे काही मराठ्यांचं नुकसान झालं ते जरांगे पाटलांमुळे झालं. पण सर्वात मोठं भय आता यांनी जे खूळ काढलं या अजित चव्हाणांनी, ते म्हणजे की आता जर सरकारनं हा निर्णय घेतला की मराठ्यांना ओबीसीतून टाकण्याचा, तर त्या विरोधात कुणी कोर्टात गेलं तर मग आतापर्यंत ज्यांच्या ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्यात त्या नोंदीवर किंवा त्या प्रमाणपत्रावर होल्ड लागू शकतो. म्हणजे मराठा समाजामध्ये आतापर्यंत जे ओबीसी मध्ये गेलेत, कुणबी म्हणून ज्यांच्या पूर्वजांच्या नोंदी सापडल्यात ते गेलेत म्हणून कुठंतरी या देवेंद्र फडणवीसांपेक्षा या अजित चव्हाणांच्या पोटात नक्कीच दुखत असावं. कारण कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ कशाला म्हणतात? कारण गणगोताला तोडणारा तो कुऱ्हाडीचा दांडाच असतो. लोखंड म्हणजे ती कुऱ्हाड नसते तोडीत, तो दांडा तिला मदत करत असतो. तसा या देवेंद्रच्या कुऱ्हाडीला हा अजित चव्हाणांचा दांडा आणि त्यानं या गरजवंतांच्या लढ्यावर घाव घातले जात आहेत. ते का ह्या कुऱ्हाडीचा दांडा जो दाखवतोय भय, ते कुठंतरी या मराठा समाजाचं, मराठवाड्यातला मराठा समाज जरांगे पाटलांच्या मागे आहे, महाराष्ट्रातला समाज एकवटला आहे आणि कुठेतरी ज्यांच्या ज्यांच्या नोंदी सापडल्यात ते कुठेतरी आता मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या विरोधात उभे करावेत, यासाठी या देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे हे पित्तू यांनी केलेली ही खेळी आहे का? आणि यामध्ये जर खरोखर असा होल्ड ज्यांच्या पूर्वजांच्या नोंदी आजवर असून सुद्धा त्यांना कुणबीचं प्रमाणपत्र मिळालं नाही, त्यांचा ओबीसी समावेश केला नाही, आजवरच्या त्यांच्या जेवढं नुकसान झालं त्याची उलट भरपाई मागण्याची वेळ म्हणजे सरकारवरती देण्याची वेळ येऊ शकते. हे आतापर्यंत आमच्या हक्क डावाला म्हणजे सरकारनं ज्या गोष्टी आतापर्यंत कट कारस्थानं करून ज्या नोंदी आहेत त्या सुद्धा दिल्या नाहीत, या विरोधात उलट सरकारवर सुद्धा दावा ठोकला जाऊ शकणार नाही का? का हेच जे प्रमाणपत्र कुणबी प्रमाणपत्र निघाले, ज्यांच्या नोंदी आहेत, जो त्यांचा हक्क होता, तेच या भाजपच्या म्हणजे अजित चव्हाणांच्या आणि त्या देवेंद्र फडणवीसांच्या डोळ्यात खुपतायत का? याविषयी आपलं काय मत आहे? म्हणजे गरजवंतांच्या लढ्यामध्ये देवेंद्र फडणवीस आणि त्यांची पिलावळ कुठेतरी आता फूट पाडण्याचा डाव खेळते आहे का? आणि जर त्यांना आता मनोज जरांगे पाटील मुंबईला पोहोचणार, पोहोचलेच. परंतु जर आता यांना खरोखर आरक्षण द्यायचं होतं मराठवाड्याला, तो GR लागू करायचा होता, आता नक्की देतील. कदाचित त्यांना तो द्यायचा असेल, त्यांना कदाचित मराठवाड्याचा समावेश ओबीसी मध्ये करावाच लागेल याची जाणीव सरकारला झालेली असावी आणि त्यामुळं ते द्यायचंय, पण त्याला मनोज जरांगे पाटलांचा विरोध होता, परंतु ते आता आम्ही देतोय. आमच्या ज्यांनी जेवढं सरकार फक्त मराठ्यांचा हिताचा विचार करतंय हे दाखविण्याकरता कदाचित हे उचललेलं पाऊल दिसतंय आणि मराठ्यांना कदाचित मराठवाड्यातल्या मराठ्यांना या आंदोलनातून दिलासा मिळण्याची शक्यता यामधनं दिसते. याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.